आत काय शूटिंग करणार?
हा हो सर, हा शूटिंग करण्याचा अधिकार आहे.
आहे, पण आत करणार सर नाही.
तुम्ही काय सर तुम्हाला माहित नाही.
एक मिनिट, शूटिंग म्हणजे अधिकारी 12:15 झाले, सोमवार 12:15 झाले तरी अधिकारी उपलब्ध नाही तिथं.
तो काही सर मीटिंगमध्ये आहे. तुम्हाला सांगितलं मी आलं सर मीटिंगमध्ये आहे, मीटिंगमध्ये आहेत
अहो पण नाही, मीटिंगमध्ये आहेत. कुठं मीटिंग आहे तुमची? साहेबांची मीटिंग कुठे आहे? साहेब फोन उचलत नाही. ती कुठल्या मीटिंगला आहे?
कुठं ऑफिसमध्ये अख्ख्या मीटिंग नाही.
मीटिंगमध्ये म्हणून फोन उचलत नाही.
कधी साहेब असते ती? मी तर पाच पाच हेलपाटे घालून गेली, एकदा साहेब घालून नाही.
सांगून नाही ना, लोकांची सेवा कशी होणार? नुसत्या खुर्च्या मोकळ्या आहेत.
मग किती हेलपाटे घालायचं? पाच वेळा आलं तरी साहेब असते ती.
बरोबर 12:15 वाजले, सोमवार आहे, खाली लाईन लागले, इथं एक अधिकारी नाही, इथं सगळे केबिन मोकळे.
बरं बरं, आरटीओच्या बाहेर मीटिंग असते का वाटते का तुमच्या?
RT साहेबांची मिटिंग आहे तर हाय कुठं ते तरी सांगा ना आम्हाला, कुठं आहे मिटिंग?
मीटिंगमध्ये पण आता आम्हाला सांगितलं मीटिंगमध्ये फोन उचलत नाही सर.
अहो पण कुठं आहे? आरटीओच्या बाहेर मीटिंग आहे का?
मीटिंगमध्ये असल्यावर कसं होणार मीटिंग असतं?
पर्सनल मीटिंग चालली आहे का?
खाली गाडीची एंट्री केली गेली आता इन्स्पेक्टर मॅडम.
अहो हो मॅडम, तिथं बी कोण आहे?
नाही, तिथे येणार.
कधी येणार मॅडम?
काय माहित नाही, मी इथली नाहीये दादा, सॉरी.
हे कुठं मीटिंग चालू आहे बाबा? इथं आहे निवडला माणूस नाही, म्हणजे नक्की चाललंय काय कारभार तुमचं? मला काय कळलं झालं मला. कुठं द्यायचे मी फोन? फोन बी करत नाही वर. मला बसायला कोण कुठे गेली? अहो सगळीकडे बघितलं, कोणच नाही जागेवरती.
तर माझं
अहो, काही खालची म्हणत वर आहे, मग खाली खाली लागले.
चालू चालू.
असं साहेब, काय तुमच्यामुळे आम्हाला काय नाही.
घेतली नाही.
या RTO साहेबांना निवेदन देण्यात आलो असताना स्वतः ते हजर नाहीत, त्यांच्याबरोबरचे खालचे जे 2 नंबरचे जे अधिकारी आहेत ते हजर नाहीत. RTO office अक्षरशः भ्रष्टाचाराचा अड्डा झाला आहे. जिल्ह्यात प्रचंड प्रमाणात ओव्हरलोड वाहनांची वाहतूक चालू आहे. येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला तिथं पिळवणूक केली जाते. मुळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असा आरोप आहे की हे कार्यालय गवळीला अंधक केलंय का या अधिकाऱ्यांनी? म्हणजे गवळी जर का सगळं इथं करणार असेल, प्रत्येकाची लूट करणार असेल तर त्याला आमचं पहिली मागणी आहे की त्यालाच पहिलं सस्पेंड करावं, अन्यथा येत्या 8 दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या दालनात तीव्र पद्धतीचं आंदोलन करेल. आणि ही आंदोलन कशा पद्धतीचं असेल ही जिल्ह्याला मला वाटतं नाही सांगायची गरज. त्या अधिकाऱ्यांनी तातडीने दखल घ्यावी. आमच्या संबंधित जे 6-7 मुद्दे आहेत त्याच्यावर विचार करून जिल्ह्यात उद्यापासून कारवाईला सुरुवात व्हावी अशी आमची माफक अपेक्षा आहे. नाहीतर येत्या 8 दिवसात आम्ही सांगू त्या अधिकाऱ्यांना की काय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वचक असेल. जय माता.
गवळी नेमके कोण आहे?
गवळी हा साधारण आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माहितीनुसार तो इथला क्लार्क आहे आणि त्या क्लार्कने बाहेरचे असणारे प्रचंड एजंट असू दे किंवा बाकीचे जे कोण आहेत त्याच्याशी हे जे आर्थिक हितसंबंध आहेत आणि त्या माध्यमातून येणाऱ्या सर्वसामान्य लोकांना हा माणूस एजंटकडे पाठवत असतो. हे कार्यालय नक्की कुणासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी आहे का ह्यांच्या हप्तेपुरीसाठी, असा पडलेला एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्रश्न आहे आणि इथल्या जनतेला सुद्धा पडलेला प्रश्न आहे. त्याच्यात याच्यावर ताबडतोब त्यांनी दखल नाही घेतली तर आमच्या पद्धतीने आम्ही दखल घ्यायला भाग पाडू.
तुमचे मनसेचे पदाधिकारी आले तर ह्या परिसरात काय तुम्हाला जाणवलं? म्हणजे कोण अधिकारी आहे का नाही? म्हणजे एखादं सामान्य नागरिक आला तर त्याला भेटण्यासाठी काय, हा ते सांगा.
सातारा परिवहन कार्यालय सातारा म्हणजे RTO office या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष yuvrajpawar साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ज्या काही तिथे भ्रष्टाचाराचा जो अड्डा बनला आहे त्याचं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आज सोमवार आहे, बरोबर 12:15ला मी या ठिकाणी पोहोचलो. परंतु या ठिकाणी कोणतेही वरिष्ठ अधिकारी 12:30 झालेत, आता 12:30 बाराला 20, 12 वाजून 20 मिनिटं झालेत, एकही अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही. मला सांगा, सोमवार हा आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि बाहेर एवढे मोठे लाईन लागले, लोकांच्या अडचणी आहेत, हजारो लोक कामासाठी थांबलेत, सगळे पेपर अडकलेत आणि अशा प्रकारे जर तुम्ही या ठिकाणी उपस्थित नसाल आणि मीटिंग चालली म्हणून सांगता, तर आम्ही सगळ्या ऑफिसला पाहिलं, या ठिकाणी कुठेही मीटिंग दिसून आली नाही. इनवर्डला माणूस नाही, इनवर्डला पत्र घ्यायला माणूस नाही, अधिकारी नाहीत. हा भोंगळ कारभार चाललाय आणि दुपारनंतर येणार आणि जे मग त्यांचे वाम मार्ग आहेत ते सुरू करणार. आम्हाला असं म्हणायचे की तुम्ही हे सगळे धंदे बंद करा, लोकांना कायदेशीररित्या जेवढी फी आहे तेवढीच फी आकारणी करा, एक्स्ट्रा फी आकारणी करू नका.
अन्यथा 8 दिवसानंतर आम्ही अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. नवनिर्माण सेनेच्या स्टाईलनं आम्ही आंदोलन करू. याचे परिणाम या अधिकाऱ्यांना भोगावे लागतील. आज आम्ही इथे एवढे वेळ झालं थांबलो, एक तास झालं, एकही अधिकारी दखल घ्यायला इथं हजर नाही. क्लार्कच्या जीवावर ऑफिस चाललंय. हा भोंगळ कारभार कधी संपणार? अरे सोमवार म्हणजे आठवड्याचा पहिला दिवस, लोक आवर्जून आरटीओ ऑफिसला काम करायला येतात आणि या ठिकाणी जर तुम्ही नसाल तर या लोकांना उन्हातान्हामध्ये किती वेळ रखडवणार आणि हे कशासाठी चाललंय? आणि हे जे लोकांचे जे एजंटांचं जे जाळ आहे ते पूर्ण बंद करा आणि संपूर्ण ऑफिसला कामकाज द्या. एकही एजंटनं एकही रुपयाचं कमिशन नाही घेतलं पाहिजे. सरकारचा नियम आहे की सरकारी ऑफिसनं काम सरकारी टेबललाच करून दिलं पाहिजे. त्याच्यासाठी एजंटकडे जायची काही गरज नाही. तुमची 10,000 फी असेल तर तिथं 15,000 आकारले जाते. ते 5,000चं नुकसान कोण देणार त्या माणसाचं? तरी आता यापुढे नियमानं चालू द्या, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही करेक्ट करा, सगळे एजन्सी बंद करा आणि आरटीओ ऑफिस मार्फत कामकाज चालू ठेवा आणि लोकांची पळवणूक बंद करा. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.